क्रिएटिव्ह मंत्री म्हणून महाराष्ट्रातच नव्हे तर देशातही आता नितीन गडकरींची ओळख निर्माण झाली. काही ना काही वेगळा प्रयोग करण्याचा त्यांचा प्रयत्न सतत असतो. आता पुन्हा त्यांची नवी आयडिया त्यांनी सांगितलेली आहे आणि गडकरींच्या सांगण्याप्रमाणे खरंच तसं झालं तर युरिया आयातच करावं लागणार नाही. नागपूर महापालिकेच्या कार्यक्रमात नेमकं काय म्हणालेत Nitin Gadkari, पाहूया.
देशात मानवी मूत्रापासून यूरिया बनवणं शक्य.
त्यामुळे आता मी एअरपोर्ट आणि याच्यावर सांगितलं की युरिन स्टोरेज करा आणि युरिनमधून अमोनियम सल्फेट निघतं, नायट्रोजन आहे.
मूत्राचा वापर झाल्यास युरियाच्या आयातीची गरज नाही.
म्हणजे या देशातल्या सगळ्यांची लघवी जर आपण बॉटलमध्ये एकत्रित केली तर आपल्याला युरिया इम्पोर्ट करायची वेळ येणार नाही, एवढी त्याच्यात ताकद आहे.
खरंच मानवी मूत्र युरियाची बरोबरी करतं? केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींनी आता नवी आयडिया सांगितली आहे आणि ही आयडिया आहे युरिया संदर्भात. मानवी मूत्राचा वापर युरियासाठी कसा करता येईल हे गडकरींनी सांगितलं. विशेष म्हणजे त्यासाठी त्यांनी पावलंही उचलली आहेत.
तर मी एकदा स्टेटमेंट दिलं होतं की माणसाची युरिन जी आहे, युरिनची बँक करायची म्हणून. एक माणूस 3 लिटर युरिन करतो रोज आणि त्याच्यापासून 4 रुपये मिळू शकतात. तर डॉक्टर सपकाळांनी याच्यावर रिसर्च केला, त्यामुळे तुम्ही बरोबर बोलता आणि म्हणून प्रत्येक माणसाला रोज 4 रुपये फुकटच मिळतील, त्याने जर आपल्या बाटलीत युरिन रिझर्व केली तर. त्यामुळे आता मी एअरपोर्ट आणि याच्यावर सांगितलं की युरिन स्टोरेज करा आणि युरिनमधून अमोनियम सल्फेट निघतं, नायट्रोजन आहे आणि त्याचा उपयोग जर केला तर आपण युरिया इम्पोर्ट करतो. म्हणजे या देशातल्या सगळ्यांची लघवी जर आपण बॉटलमध्ये एकत्रित केली तर आपल्याला युरिया इम्पोर्ट करायची वेळ येणार नाही, एवढी त्याच्यात ताकद आहे.
यूरिया हा शेतीसाठी फार महत्त्वाचा घटक झालाय, पण खरंच Nitin Gadkari जे सांगतात ते शक्य होईल का हेही तपासून पाहणं महत्त्वाचं आहे. त्यावर तज्ज्ञ नेमकं काय म्हणतात तेही पाहूया.
माणसाचं युरिन आणि जनावरांचं युरिन ते जवळपास त्यात सारखंच कंटेंट आहे आणि त्यापासून युरिया बनवू शकतो आणि ती शेतीची बऱ्यापैकी गरज त्याच्यापासून भागू शकते. आणि आपण युरियाचा जो वापर करतो, सॉलिड युरिया, त्याची म्हणजे त्याची बऱ्यापैकी आपल्याला इथल्या याच यानं ते आपल्याला वापरता येऊ शकते.
या पुढच्या काळात कृषी विद्यापीठ असतील, संशोधन संस्था असेल, यांनी पुढे येऊन त्यामध्ये अतिशय सूक्ष्म लेवलवर संशोधन करून ते शेतकऱ्यापर्यंत पुढच्या काळात जर पोहोचवलं तर निश्चितपणे मानवी मूत्राचा शेतीमध्ये वापर करण्याच्या दृष्टीनं पुढच्या काळात फायदा होणार आहे.
गडकरींचा दावा सत्यात उतरला तर त्याचा फार मोठा परिणाम होईल, कारण भारताची युरियाची आयातच तेवढ्या प्रमाणात आहे. 2017-2018 मध्ये भारतानं तब्बल 59 लाख युरियाची आयात केली. 2016-17 मध्ये युरियाची आयात होती 54 टन, तर 2015-16 मध्ये आयातीचा आकडा होता 84 टन इतका. आता गडकरींनी मूत्रापासून युरियाबद्दल बोलल्यानंतर आता मोदींचाही एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
छोटे से नगर में नाले के पास कोई चाय का ठेला लेकर के खड़ा रहता था और चाय बना करके बेचता था, और वहीं पर उनके एक नाली, गंदी नाली जाती थी। अब इसके दिमाग में कोई विचार आया, उसने उस नाली में, स्वाभाविक ये गंदी नाली होती, वहां गैस भी निकलता है तो कभी दुर्गंध आती थी। उसने एक छोटी सी बर्तन को उल्टा करके उसमें छेद करके एक पाइप डाल दी और जो गटर से गैस निकलता था वो पाइपलाइन से उसके अपने चाय के ठेले में ले लिया।
मोदींच्या या वक्तव्यानंतर सोशल मीडियावर कमेंट्सचा ऊत आला होता. पण मूत्रापासून युरियाची गडकरींची आयडिया कितपत सत्यात उतरेल हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. Gajanan Umate, TV9 Marathi, Nagpur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.